मंडळी, बीडमधून एक धक्कादायक माहिती पुढे येत आहे. ज्या जेलमध्ये valmik Karad आणि Sudarshan Ghule आहेत त्याच जेलमध्ये राडा झाला आहे. या भांडणामध्ये Valmik Karadसह Sudarshan घुलेला मारहाण झाल्याची माहिती आहे. तुरुंग प्रशासनाने याबाबत अद्याप कुठलीही माहिती दिलेली नाहीये. मात्र Valmik Karadला महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांकडून मारहाण झाल्याचं वृत्त आहे. त्यामुळे जेलमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. महादेव गीते आणि अक्षय आठवले यांनी Valmik Karadने खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवल्याचा राग असू शकतो, अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केली आहे. लोकांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार कराडने केलेले आहेत, त्यामुळे त्यांना झापडझूप झाली असेल असं ते म्हणाले. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील आरोपींना अमरावती आणि नागपूरच्या जेलमध्ये हलवावे अशी मागणी सुरेश धस यांनी केली आहे. जेलमध्ये राडा झाल्याच्या बातमीला सुरेश धस यांनी एक प्रकारे दुजोरा दिलेला आहे. जेलमध्ये मारहाण होत असेल तर जेल सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. सायंकाळी नाश्त्याच्या वेळी गीते आणि आठवले हे दोघे कराडच्या अंगावर धावून गेले. त्याचवेळी Sudarshan Ghule तिथे सुद्धा तो मध्ये पडला. त्यामुळे महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांनी Valmik Karadसह Sudarshan घुलेला मारहाण केली अशी माहिती आहे. Valmik Karad आणि इतर आरोपींना अमरावती किंवा नागपूरच्या जेलमध्ये आज किंवा उद्या हलवलं जाण्याची शक्यता आहे. कारण जेलमध्ये दोन टोळ्या झाल्याची माहिती आहे. एक टोळी वाल्मिकची आणि दुसरी टोळी ज्यांना वाल्मिकने खोट्या गुन्ह्यात अडकवलं त्याची, असं वृत्त आहे. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव जेल प्रशासन सर्व आरोपींना वेगवेगळ्या जेलमध्ये नेऊ शकतात. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.